दौंड तालुक्यामध्ये सिमेंटच्या धुळीमुळे शेतकरी त्रस्त झाले. सिमेंटच्या धुळीचा पिकांना मोठा फटका बसतोय. कंपनी विरोधात शिवसंग्राम संघटना आक्रमक झाली आहे. शेतकऱ्यांच्या उपोषणानंतर वायू प्रदूषण रोखण्याचं आश्वासन देण्यात आलेलं आहे. दौंड तालुक्यामधील पाटस येथील श्री सिमेंट कंपनीच्या विरोधात शिवसंग्राम संघटनेच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी कंपनीच्या गेटवर गेल्या 3 दिवसांपासून उपोषण सुरू केलं होतं. शिवसंग्राम संघटनेचे राज्याचे उपाध्यक्ष वसंत साळुंखे आणि शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये हे आंदोलन सुरू करण्यात आलं होतं. श्री सिमेंट कंपनीच्या वायू प्रदूषणामुळे आपली उभी पिकं सिमेंटच्या धुळीने नापीक झालेली आहेत. धुळीमुळे आपल्या आरोग्यावर देखील परिणाम होत आहे. त्यामुळे श्री सिमेंट कंपनीवर कारवाई व्हावी, आमच्या होत असलेल्या शेती पिकाच्या नुकसानीची भरपाई मिळावी, शेतकऱ्यांच्या पिकाला धोका होऊ नये अशी व्यवस्था कंपनीने करावी, यासाठी उपोषण सुरू करण्यात आलं होतं. Baramati मध्ये असणारी ही श्री सिमेंट कंपनी यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकरी त्रस्त आहे. त्यामुळे त्यांनी उपोषणाचं हत्यार उपसलं.